मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण नाम आणि नामाचे प्रकार किती पडतात, तर तीन प्रकार पडतात. हे तिन्ही प्रकार आपण या ठिकाणी आजच्या सेशनमध्ये कव्हर करणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचा क्लास असणार आहे. फ्रीमध्ये आपल्याला या ठिकाणी मराठी व्याकरण स्पष्टीकरणासह शिकायला मिळणार आहेत मित्रांनो. तुम्ही कधीही विसरणार नाही. नाम व नामांचे प्रकार उदाहरणासह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. ओके, तर बघा, पहिला प्रकार आहे सामान्य नाम. सामान्य नामाविषयी बघायचं आपल्याला. त्याच्यानंतर विशेष नाम, विशेष नामाविषयी बघायचं आहे आणि भाववाचक नाम. हे तिन्ही नामाचे प्रकार आपण या ठिकाणी आजच्या या सेशनमध्ये उदाहरणासह स्पष्टीकरण आणि विश्लेषण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण नाम म्हणजे काय हे या ठिकाणी बघूया. ओके, आता बघा, नाम म्हणजे काय, तर आपल्याला माहिती असेल प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर् गुणधर्मांना दिलेली जी नावे आहे त्यांनाच आपण व्याकरणात नामे असे म्हणत असतो. समजून घ्या, जे प्रत्यक्षात वस्तू आहे किंवा आपण कल्पनेने जाणलेली जी वस्तू आहे, प्रत्यक्षात वस्तू वस्तू म्हणजे आपण म्हणू शकतो या ठिकाणी आता एखादा दगड घेतला तर दगड हे एक नाम झालं, आहे की नाही. एखादा प्राण्याचं नाव घेतलं ते पण नाव झालं, आहे की नाही. नाम म्हणजेच नाव, नावेच. ओके, त्यांच्या गुणधर्मांना दिलेली जी नावे असतात मित्रांनो, त्यांनाच आपण व्याकरणामध्ये नाम असे म्हणत असतो. उदाहरण जर बघितलं आपण तर पुस्तक हे एक नाम आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर चेंडू, चेंडू हे एक नाम आहे. कागद, कागद पण हे एक नाव आहे. त्याच्यानंतर मुलगा, मुलगा हे एक नाम आहे. उदाहरण बघत आहोत आपण. हरी, त्याच्यानंतर वामन हे एक नाम आहे. साखर, देव, स्वर्ग, अप्सरा, नंदनवन, गोडी, धैर्य, खरेपणा, औदार्य, विदवत्ता इत्यादी हे नामांचे उदाहरण आहे मित्रांनो. काय आहे, सुरुवातीला नाम म्हणजे काय हे समजून घ्या. आता याच्यानंतर आपण नामाचे जे तीन प्रकार पडतात त्या तिन्ही प्रकार आपण एकेकाने या ठिकाणी डिस्कशन करणार आहोत. विश्लेषण आणि सोबतच उदाहरणासह आपल्याला शिकायला मिळणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आता बघा, हे तिन्ही नाम पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे मित्रांनो. ओके, चॅनलला सबस्क्राईब करून जर तुम्ही बेल आयकॉनवरती क्लिक केलं आणि ऑलवरती सिलेक्ट केलं मित्रांनो, तर तुम्हाला येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन लगेचच पाहायला मिळतील. आणि मित्रांनो सोबतच स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आणि आपल्या व्हिडिओची लिंक जर तुम्हाला पाहिजे असतील तर आपण आपल्या चॅनलचा टेलिग्राम ग्रुप क्रिएट केलेला आहे. टेलिग्राम ग्रुपला जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्राम या ग्रुपची लिंक त्या ठिकाणी मी टाकलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम हा आपला ग्रुप जॉईन करू शकता मित्रांनो. ठीक आहे, चला बघायचं मग आता नामाचे तिन्ही प्रकार या ठिकाणी एकेकाने. आता बघा, पहिला आहे सामान्य नाम. ठीक आहे, सामान्य नाम म्हणजे काय बघूया. आता बघा, सामान्य नाम म्हणजेच एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला सर्वसामान्य नाव दिले जाते, त्याला सामान्य नाम असे म्हणतात. समजून घ्यायचं आहे सामान्य नाम म्हणजे काय. सामान्य नाम हे त्या वस्तूच्या जातीला दिलेले नाम आहे. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी असं लक्षात येते की सामान्य नाम हे एक जातीवाचक नाम आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे काय आहे जातीवाचक. सामान्य नाम हे एक जातीवाचक नाम आहे. उदाहरण जर बघितलं मित्रांनो तर बघा, मुलगा जातीवाचक नाम आहे, लेखणी हे सामान्य नाम, घर हे एक सामान्य नाम आहे, शाळा हे एक सामान्य नाम आहे इत्यादी आपल्याला या ठिकाणी उदाहरण पाहायला मिळते. आणखी बघा या ठिकाणी खाली काय दिलेलं आहे, कळप, वर्ग, सैन्य, घड, समिती ही समूहाला दिलेली नामे आहेत. यांना कोणीही समुदायवाचक नाम असे म्हणतात. तसेच सोने, तांबे, दूध, साखर, कापड हे संख्येशिवाय इतर परिमाणाने मोजन मोजण्याचे पदार्थ म्हणून यांना आपण पदार्थवाचक नाम असे म्हणतो. पण मराठीत सर्वांची गणना सामान्य नामातच होत असते. महत्वाचे पॉइंट आहे, लक्षात ठेवा. बघा, समूहवाचक नाम कधी आपण ठरवतो तर जेव्हा समूहाने कळप म्हणजे या ठिकाणी आपण असं म्हणू शकतो की जास्त आहे की नाही, वर्ग. आता वर्ग जर घेतलं तर वर्गामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी हे एकत्र असतं, म्हणजे एक समूह झाला आहे की नाही, त्यांचा काय झाला समूह. त्याच्यानंतर सैन्य आहे की नाही, सैन्य हे एक समूह झालं. त्याच्यानंतर घड हे एक समूह, समिती, समितीमध्ये असणारे कर्मचारी, सामाजिक नागरिक हे काय झालं समूह. या समूहाला दिलेले जे काही नाव आहे त्यांना समूह समूहदायक वाचक नाम असे म्हणतात. त्याच्यानंतर बघा, सोने, तांबे, दूध, साखर, कापड हे संख्येशिवाय आहे. संख्या आहे का तर नाही, परिमाणाने मोजला मोजतात, यालाच आपण पदार्थवाचक असे नाम म्हणतो. म्हणजे या ठिकाणी आपण डायरेक्ट असं पदार्थ बघू शकतो, त्यालाच पदार्थवाचक म्हणतात नाव. ओके, लक्षात ठेवायचं आहे. चला पुढचं नाव आहे बघा मित्रांनो विशेष नाम. ठीक आहे, त्याच्यानंतर भाववाचक नाम. आता बघा दोन नंबरचं आहे विशेष नाम. आता विशेष नाम म्हणजे काय, विशेष नाम हे काय आहे तर जातीवाचक नाम आहे.
सॉरी जातीवाचक आहे सामान्य नाम. जातीवाचक हे काय आहे तर मित्रांनो सामान्य नाम आहे. ओके, आता विशेष नाम म्हणजे विशेष नाम हे आहे, हे काय आहे तर व्यक्तिवाचक. काय आहे? व्यक्तिवाचक. यालाच आपण विशेष नाम असे म्हणणार. लक्षात ठेवायचं. चला आता बघा विशेष नाम म्हणजे काय आपण या ठिकाणी सुरुवातीला बघून घेऊ. बघा, ज्या नामाने जातीचा बोध होत नसून, जातीचा बोध होत नसून, जातीचा बोध जर झाला तर त्याला सामान्य नाम म्हणायचं. जातीचा बोध जर होत नसेल तर त्याला काय म्हणायचं? विशेष नाम म्हणायचं. त्या जगातील एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध बोध होतो त्यास विशेष नाम असे म्हणतात. महत्वाचा पॉईंट आहे बघा, जातीवाचक नसून जातीवाचक व्यतिरिक्त जर जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, त्याच्यानंतर प्राण्यांचा किंवा वस्तूचा बोध होत असेल तर त्यांना विशेष नाम असे म्हणतात. उदाहरण जर बघितलं मित्रांनो तर रामा हे एक व्यक्तिवाचक नाम आहे, हरी हे एक व्यक्तिवाचक नाम आहे, आशा व्यक्तिवाचक नाम आहे, हिमालय हे एक आहे वस्तुवाचक आपण असं म्हणू शकतो, आहे की नाही. त्याच्यानंतर गंगा, त्याच्यानंतर भारत इत्यादी हे काय आहे तर विशेष नामाचे उदाहरण आहे. आता विशेष नाम हे एक काय आहे? व्यक्तिवाचक असते. आता सांगितलं मी तुम्हाला सामान्य नाम हे एक जातीवाचक असते. महत्वाचे पॉईंट आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर भाववाचक नाम, तीन नंबरचा आहे भाववाचक नाम. ज्या नामाने प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेल्या गुण, धर्म किंवा भाव याचा बोध होतो त्यालाच भाववाचक नाम किंवा धर्मवाचक नाम असे म्हणतात. भाववाचक नामालाच आपण धर्मवाचक नाम असे म्हणत असतो, लक्षात ठेवायचं आहे. उदाहरण जर बघितलं मित्रांनो बघा, धैर्य भाववाचक नाम, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी, आनंद इत्यादी हे काय आहे भाववाचक नामाचे उदाहरण आहे. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. बघा उदाहरण या ठिकाणी बघा काय दिलेलं आहे, पदार्थाच्या गुणाबरोबरच स्थिती किंवा क्रिया दाखवणाऱ्या नामांना भाववाचक नाम असेच म्हणतात. उदाहरण बघा, वार्धक्य, बाल्य, तारुण्य, मरण, धाव, हास्य, चोरी, उडान, नृत्य इत्यादी भाववाचक नामाचे हे काय आहे उदाहरण आहे. ठीक आहे, चला पुढचा पॉईंट बघूया. बघा काय दिलेलं आहे, सामान्य नाम किंवा विशेष नाम यांनी प्रत्येक किंवा काल्पनिक प्राणी किंवा वस्तू यांचा बोध होतो. भाववाचक नामाने किंवा प्राणी, भाववाचक नामाने प्राणी किंवा वस्तू यांचा बोध होत नसून त्यांच्यातील गुणांचा किंवा धर्मांचा बोध होतो. त्याच्यानंतर सामान्य नामाचे अनेक वचन होऊ शकते, पण विशेष नाम व भाववाचक नामाचे नाम हे एक वचनी असतात. महत्वाचा पॉईंट आहे बघा, अनेक वचन हे सामान्य नामाचे होऊ शकते, परंतु मित्रांनो विशेष नाम आणि भाववाचक नाम यांचे अनेक वचन होत नाही. हे काय आहे तर एक वचनी नाम आहे. विशेष नाम आणि भाववाचक नाम हे काय एक वचनी नाम आहे आणि अनेक वचनी काय आहे सामान्य नाम. त्याच्यानंतरचा पॉईंट बघा, सामान्य नामे आणि विशेष नामे यांना धर्मीवाचक नामे म्हणतात. धर्मी म्हणजेच त्याला आपण धर्म किंवा गुणवास करतात ती, त्यांनाच आपण या ठिकाणी धर्मीवाचक नामे असे म्हणणार. लक्षात आहे? समजत आहे का मित्रांनो सर्वांना? कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. क्लिअर आहे? ठीक आहे, जायचं पुढे बघूया काय दिलेलं आहे बघा. आता भाववाचक नामाचे साधारण साधण्याचे प्रकार, भाववाचक नामे साधण्याचे प्रकार आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. बघा, सामान्य नाम व विशेष नाम यांना बघा आई की ताई गिरी तात्व पन पना य वा ह्यासारखे प्रत्यय लावून भाववाचक नामे तयार करता येतात. आता हे एवढं लक्षात कशा पद्धतीने ठेवायचं आहे बघा, हे एवढं जे दिलेलं आहे याला लक्षात कशा पद्धतीने ठेवायचं आहे बघा. आई की ताई एवढं लक्षात ठेवायचं, आई की ताई. त्याच्यानंतर या ठिकाणी असं पण तुम्ही लक्षात ठेवू शकता बघा, मी स्टार्टिंग पासून सांगतो तुम्हाला बघा, य त्व पना आई की ताई गिरी वा, काय ठेवायचं आहे बघा, यत्वपणा आई की ताई गिरीवा. हे काय झालं विशेष नामांचे, सॉरी भाववाचक नामांचे हे काय आहे प्रत्यय आहे. हे प्रत्यय जर लावले तर भाववाचक नाम तयार होतो. बघा कशा पद्धतीने भाववाचक नाम तयार कर होतोय बघा, या ठिकाणी उदाहरणासह आपल्याला बघायचं आहे बघा. आता मूळ शब्द काय आहे बघा, नवल हे काय झालं मूल शब्द झालं, मूळ शब्द झाला आहे की नाही. याला जर आपण प्रत्यय लावलं तर भाववाचक नाम कशा पद्धतीने होते बघा. नवलला आपण काय लावलं या ठिकाणी प्रत्यय लावलं आई, नवलला प्रत्यय लावलं आई म्हणजेच काय झालं मित्रांनो नवलाई. बघा नवल हा मूळ शब्द आहे, याला आई प्रत्यय लावलं की भाववाचक शब्द तयार झाला नवलाई. इतर उदाहरणे बघा, खोदाई, चपळाई, दांडगाई आणि धुलाई. बघा याच्यामध्ये प्रत्यय आहे खोदाई, खोदणे म्हणजेच ठीक आहे खोदणे, याला प्रत्यय लागलाय आई म्हणजे खोदाई. चपळ, चपळ हे मूळ शब्द, त्याला आई प्रत्यय लागला चपळाई झाला. त्याच्यानंतर दांडगाई, दांडगा याला आई शब्द प्रत्यय लागलं तर दांडगाई झालं. आता या ठिकाणी आई प्रत्यय लागलं की धुलाई झालं. अशा पद्धतीने प्रत्यय लावून आपण भाववाचक नाम या ठिकाणी बनवू शकतो. आता बघा, श्रीमंत हे मूळ शब्द आहे, याला जर ई प्रत्यय लागला तर भाववाचक नाम होतं. बघा, श्रीमंताचा श्रीमंत हा मूळ शब्द आहे, त्याला ई प्रत्यय लागला की श्रीमंती झाला, आहे की नाही. श्रीमंती म्हणजे हे डोळ्यांनी, भाववाचक नाम म्हणजे काय सरळ जे आपण डोळ्याने बघू शकत नाही त्यालाच आपण भाववाचक नाम असे म्हणणार, आहे की नाही. मग आता बघा, श्रीमंताचं श्रीमंती झाला. गरीब, गरीब हे मूळ शब्द आहे, त्याला ई प्रत्यय लावला गरिबी झाला. गोड, गोड हे मूळ शब्द आहे, याला जर ई प्रत्यय लावला की गोडी झालं. लबाड, लबाड हे मूळ प्र शब्द झालं, याला ई प्रत्यय लावला की लबाडी झालं. वकील, वकीलला ई प्रत्यय लावला की वकिली झालं. क्लिअर झालं. त्याच्यानंतर बघा, पाटील हे मूळ शब्द आहे, याला जर प्रत्यय की लावलं तर काय होते मित्रांनो, पाटील की, भाववाचक नाम झालं. आपुल, आपुलकी. भिक्षू, भिक्षुकी. त्याच्यानंतर बघा, मूळ शब्द आहे गुलाम, त्याला जर गिरी प्रत्यय लावला तर गुलामगिरी हा भाववाचक नाम या ठिकाणी तयार होतो. त्याच्यानंतर फसवेगिरी, त्याच्यानंतर लुच्चेगिरी हे झाले इतर भाववाचक नामाचे उदाहरण. त्याच्यानंतर बघा, शांत, त्याला ता प्रत्यय लागला शांत, सॉरी शांतता, आहे की नाही. शांतला ता प्रत्यय लागला की शांतता हे भाववाचक नाम तयार झालं. त्याच्यानंतर क्रूरता, नम्रता आणि समता हे काय झाले भाववाचक नाम. त्याच्यानंतर मनुष्य मूळ शब्द, याला त्व प्रत्यय लागला, काय झालं मित्रांनो भाववाचक नाम, मनुष्यत्व. इतर उदाहरणे बघितलं, प्रौढत्व, मित्रत्व, शत्रुत्व. शत्रूला त्व लावलं की शत्रुत्व झालं, आहे की नाही. त्याच्यानंतर शहाणा, शहाणा हे मूळ शब्द आहे, याला जर आपण प्रत्यय लावलं पण किंवा पणा तर बघा शहाणाचा शहाणपण होऊ शकते, शहाणपणा पण होऊ शकते, आहे की नाही. देवचं देवपण होऊ होऊ शकते, देवपण. प्रामाणिकपणा, मोठेपण हे काय झाले, पण प्रत्यय लावून भाववाचक नाम या ठिकाणी तयार झाले. सुंदर, बघा हा मूळ शब्द आहे, याला जर य प्रत्यय लागला तर सौंदर्य झाला नाव, यालाच आपण भाववाचक नाम म्हणतात म्हणणार. त्याच्यानंतर इतर भाववाचक नामाचे उदाहरण बघा, गांभीर्य, धैर्य, माधुर्य आणि शौर्य हे काय झाले तर भाववाचक नामाचे उदाहरण. त्याच्यानंतर गोड, बघा काय आहे गोड, गोडला जर वा प्रत्यय लागला मित्रांनो तर गोडवा हे भाववाचक नाम होईल. ओलावा, गारवा हे काय आहे भाववाचक नामाचे उदाहरणे. आणि भाववाचक नाम कशा पद्धतीने तयार होते तर हे या प्रत्ययामुळे. लक्षात कसे ठेवायचे आहे, यत्वपणा ऐकिताई गिरी विवा. लक्षात ठेवायचं आहे, हे आहे प्रत्यय. त्याच्यानंतर नामाचे कार्य करणारे इतर शब्द. नामाचे कार्य करणारे इतर शब्द महत्वाचा पॉइंट आहे. बघा, मूळच्या सामान्य नामाचा वापर करू वापर विशेष नाम म्हणून पुढील वाक्याप्रमाणे करता येते. बघा, सामान्य नामाचा वापर करून विशेष नाम कशा पद्धतीने या ठिकाणी वाक्यामध्ये यांचा वापर करता येतो हे आपल्याला बघायचं आहे. सामान्य नामाचा वापर करून विशेष नाम तयार करतोय. बघा, मी आत्ताच नगरहून आलो. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, शेजारची तारा यंदा बी ए झाली. आता बघा, याच्यामध्ये सामान्य नामाचे विशेष नाम कसे झाले हे महत्वाचं आहे, आहे की नाही. आता बघा, नगर, नगरहून, हे नगरहून म्हणजेच हा काय झाला, एक एक नगर आपण म्हणू शकतो ना. त्या ठिकाणी जर एखादा आपण तालुका घेतला, तालुक्याचा एक छोटासा भाग घेतला तर त्या ठिकाणी नगर असतो, आहे की नाही. मग त्या नगराला आपण सामान्य नाम म्हणणार, पण त्याचा विशेष नाम कसं होते बघा. मी आत्ताच नगरहून आलो, नगरहून आलो म्हणजेच काय, एक स्पेसिफिक ते काय झालं, ठेवलेलं नाव झालं, आहे की नाही. याच्यानंतर दुसरं उदाहरण बघा, शेजारची तारा यंदा बी ए पास झाली. हे तारा एक काय झालं, व्यक्तिवाचक झालं. या वाक्यामध्ये या ताराचा उपयोग व्यक्तिवाचक म्हणून झालेला आहे. ओके, म्हणून या ठिकाणी हे विशेष नामाचे कार्य करते. वरील वाक्यात नगर, तारा ही मूळची सामान्य नामे आहे. हे मूळ काय आहे तर सामान्य नामाचं आहे, परंतु या वाक्यामध्ये त्याचा विशेष नाम म्हणून वापरला गेलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, सामान्य नामाचा विशेष नाम म्हणून वापर कशा पद्धतीने. आता या ठिकाणी याचा उलटच विशेष नामाचा वापर सामान्य नाम म्हणून कशा पद्धतीने करायचा. मग उदाहरण बघा, तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतोय. ओके, हे विशेष नाम आहे, पण याचा सामान्य नामाशी काय संबंध होतोय बघा पुढे. आमचे वडील म्हणजेच जमदग जमदग्नी. त्याच्यानंतरचा आम्हाला आजच्या विद्यार्थ्यात भीम हवेत. बघा, आता हे वापर कशा पद्धतीने झाले या ठिकाणी आपल्याला लक्षात येतोय. बघा, तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतोय, आहे की नाही. हे मूळ काय आहे, विशेष नामाचं या ठिकाणी हे आहे बघा, विशेष नामाचं उदाहरण आहे, पण याचा वापर आपण या वाक्यामध्ये सामान्य नाम म्हणून केलेला आहे. बघा, तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतोय, आहे की नाही, म्हणजे जातीवाचक झाला हा कुंभकर्ण. त्याच्यानंतर आमचे वडील म्हणजे जग जमदग्नी. आम्हाला आज विद्यार्थ्यां विद्यार्थ्यात भीम हवेत.
आज आम्हाला विद्यार्थ्यात भीम हवेत. मूळ काय आहे? विशेष नाम, परंतु त्याचा वाक्यामध्ये सामान्य नाम म्हणून उपयोग केला. त्याच्यानंतरचा पॉइंट आहे बघा, भाववाचक नामाचा वापर विशेष नाम म्हणून कशा पद्धतीने केलेला आहे पुढील वाक्यामध्ये बघा. शांता ही माझ्या बहिणीची मुलगी आहे. आता बघा, सॉरी शांती चुकलंय, शांती ही माझ्या बहिणीची मुलगी आहे. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. मूळ शब्द काय आहे मित्रांनो? मूळ शब्द काय आहे तर शांती आहे की नाही. आता हे शांती, या या शांतीमधून मूळ शब्द जर काढला आपण तर शांत होते, आहे की नाही. मग शांतला प्रत्यय कोणता लागलाय? ई प्रत्यय लागला. ई प्रत्यय लावून हे काय झालं? शांती. हे शांती आपण आताच बघितले की भाववाचक नामाचं उदाहरण आहे, आहे की नाही. शांत, ई प्रत्यय लागला, शांती झाली, आहे की नाही. आता हे शांती आपण डोळ्याने बघू शकतो का? जे डोळ्याने आपल्याला दिसत नाही त्याला भाववाचक नाम म्हणायचं. जे प्रत्यक्षात दिसत नाही, जशी हवा, हवा दिसते का? दिसत नाही. मग हे काय झालं? भाववाचक नाम, आहे की नाही. प्रत्यक्षात आपण त्याला टच नाही करू शकत, आपण बघू नाही शकत, त्याला आपण म्हणणार भाववाचक नाम. शांती ही भाववाचक नाम हे आहे, उदाहरण आहे. शांती आपण बघू शकतो, आहे की नाही? नाही बघू शकत. मग याला आपण भाववाचक नाम म्हणणार, आहे की नाही. परंतु या वाक्यामध्ये याचा विशेष नाम म्हणून वापर केला. आता हे भाववाचक नाम आहे, परंतु याचा वाक वाक्यामध्ये विशेष नामाचा वापर कशा पद्धतीने केला की हा व्यक्तिवाचक नाम तयार झाला. शांती ही नावाची एक मुलगी आहे, तर ती कोण आहे? माझ्या बहिणीची मुलगी, आहे की नाही. असा वापर केलाय. याच्यानंतरचा उदाहरण बघा, विश्वास परीक्षेत उत्तीर्ण झाला. आता हे विश्वास, विश्वास हे भाव विशेष नाम आहे मित्रांनो, सॉरी भाववाचक नाम आहे. विशेष नाम हे काय? सॉरी विश्वास हे विश विश्वास हे भाववाचक नाम आहे, आहे की नाही. मग आता बघा या वाक्यामध्ये याचा विशेष नाम म्हणून वापर केला. आता विश्वास हे एखाद्या मुलाचं नाव आहे, आहे की नाही. विश्वास परीक्षेत उत्तीर्ण झाला, आहे की नाही. याच्या ठिकाणी राम परीक्षेत उत्तीर्ण झाला, हे डायरेक्ट झालं विशेष नाम, आहे की नाही. परंतु याच्यामध्ये हा विश्वास भाववाचक नामाचं उदाहरण आहे. विश्वास आपण बघू बघू शकतो का? विश्वास आपण म्हणतो ना, तुझ्या एखाद्या गोष्टीवर माझा विश्वास नाही, विश्वास बघू शकतो का तू? नाही बघू शकत. पण या वाक्यामध्ये आपण या ठिकाणी स्पेशल म्हणजे विशेष नाम म्हणून त्या ठिकाणी वापर केलाय. विश्वास नावाचा एक मुलगा आहे, तो परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला. काय झालं? विशेष नाम. त्याच्यानंतर माधुरी, बघा माधुरी उद्या मुंबईला जाईल. माधुरी म्हणजे आपण या ठिकाणी या भाववाचक नामाचा विशेष नाम म्हणून काय केलंय? वापर केलाय. लक्षात राहतील, ठीक आहे.
चला पुढचं बघू, त्याच्यानंतर उद्या लिंग विचार बघायचा. ठीक आहे, एवढं क्लिअर करून घेऊ. बघा, मूळची विशेष नामे अनेक वचनी पुढील वाक्याप्रमाणे वापरता येतात. बघा, विशेष नामे अनेक वचनी पुढील वाक्याप्रमाणे वापरता येतात. वाक आता बघा उदाहरणावरून आपल्याला लक्षात येईल. आमच्या वर्गात तीन पाटील आहेत. आता बघा हे विशेष आहे, विशेष नाम आहे, पाटील हे एक ठेवलेलं नाव आहे, है की नाही. मग विशेष नाव याचा अनेक वचनी म्हणून बघा तीन पाटील झाले. काय झालं? आमच्या वर्गात तीन पाटील झालेले, अनेक वचनी झालं, आहे की नाही. बघा या गावात बरेच नारद आहे, बरेच, हे बरेच काय आहे, अनेक वचनी आहे, आहे की नाही. बरेच नारद आहेत. हे नारद काय विशेष नाम, पण याच्या आधी हे जो शब्द लागलेला आहे बरेच, यामुळे अनेक वचनीचा काय झाला, ओके. त्याच्यानंतर माझ्या आईने सोळा सोमवार केले. सोळा हे काय अनेक वचनीचं उदाहरण आहे. सोमवार हे विशेष नाम आहे, आहे की नाही. नंतर बघा मूळची विशेष नामे नामासारखी पुढील वाक्याप्रमाणे वापरता येतात. बघा विशेष नाम हे नामासारखे वापरल्या जातात. बघा शहाण्याला शब्दाचा मार. आता शहाणा हे काय आहे, एखादा मुलगा असू शकते, एखादा व्यक्ती असू शकते. मग या शहाण्याला शब्दाचा मार वाक्यामध्ये बघा विशेष नामाचा नामासारखे या ठिकाणी वापर केलाय. त्याच्यानंतर श्रीमंतांना गर्व असतो, श्रीमंत आहे की नाही, त्यांना गर्व असतो. जातीच्या सुंदरांना काही शोभेत शोभते. त्याच्यानंतर जगात गरिबांना मान मान मिळत नाही. बघा लक्षात येईल, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे बघा, मूळची अव्यये नामासारखी पुढील वाक्याप्रमाणे वापरता येतात. उदाहरण बघा, याच्यावरून लक्षात येईल. आमच्या क्रिकेटपटूंनी सॉरी आमच्या क्रिकेटपटूंची वाहवा झाली. बघा मूळची अव्यय परंतु नामासारखे त्यांचा वापर केलेला आहे वाक्यामध्ये. त्याच्या बोलण्यात परंतुचा वापर फार होतो. हरी नापास झाल्यामुळे त्याची छेतू झाली. लक्षात राहतील. त्याच्यानंतर मूळची धातू साधिते नामां नामांसारखी पुढील वाक्याप्रमाणे वापरता येतात. बघा धातू साधित नामांसारखे वापरता येतात. मग बघा ज्याला कर नाही त्याला डर कसली. गुरुजींचे वागणे मोठे प्रेमळ असते. ते धान पाहून मला हसू आले, देणाऱ्याने देत जावे. हे धातू साधित नामासारखं या ठिकाणी या वाक्यामध्ये वापरलं आहे.
लक्षात राहतील. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. सोबतच अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करा, व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, दररोज जर तुम्हाला अशाच पद्धतीने आपल्या चॅनलवरती शिकायचे असतील तर तुम्ही आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑलवरती क्लिक करायचं आहे. ओके, आणि सोबतच जर तुम्हाला स्पर्धा परीक्षेची अपडेट आणि सोबतच व्हिडिओची लिंक जर पाहिजे असतील तर आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती दररोज शेअर करत असतो. मग टेलिग्राम ग्रुपला जॉईन कशा पद्धतीने व्हायचं आहे तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या ठिकाणी मी लिंक प्रोव्हाइड केलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक जर केलं तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करू शकता मित्रांनो. ठीक आहे, ठीक आहे, चला पुढच्या सेशनमध्ये आपण याच्यानंतरचा भाग बघूया. ठीक आहे, आजच्या या सेशनमध्ये एवढंच, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.